शुभमन गिल म्हणतो, रेकॉर्ड म्हणजे माझं खेळणं आहे. विराट कोहलीचंही मी स्वप्न तोडलेलं आहे. माझी बॅट माझ्या मनासारखी चालते. पिचवरती राजा मी एकटाच आहे. तर मित्रांनो, शुभमन गिलने विराट कोहलीलाही मागे टाकलेला आहे. विराट कोहलीचाही त्याने रेकॉर्ड मोडलेला आहे. शुभमन गिलचा मोठा स्फोट झालेला आहे. कॅप्टन म्हणून त्याने मोठा स्फोट केलेला आहे. विराट कोहलीचाही रेकॉर्ड त्याने मोडलेला आहे. विराट कोहलीलाही त्याने आता मागे टाकलेला आहे. विराट कोहलीचा जुना रेकॉर्ड आता इतिहासामध्ये जमा झालेला आहे. तर असा कोणता विराट कोहलीचा रेकॉर्ड इतिहासामध्ये जमा झालेला आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. मित्रांनो, कसोटी क्रिकेटमधून रोहित शर्मा रिटायर झाला आणि शुभमन गिल हा कसोटी क्रिकेटमध्ये भारताचा नवीन कॅप्टन बनला. तो कॅप्टन बनल्यापासून त्याची बॅट चांगलीच तळपत आहे. मागील सामन्यामध्ये शतक केले. तर शुभमन गिल यांनी बर्मिंगमच्या मैदानावरती भारताकडून खेळताना सर्वोच्च धावसंख्या त्यांनी काल 269 धावांची खेळ केली. बर्मिंगमच्या मैदानावरती खेळताना भारतीय कॅप्टनकडून सर्वाधिक खेळी ही त्याच्या नावावरती झालेली आहे. त्याच्या नावावरती 269 धावा झालेल्या आहेत आणि विराट कोहलीचा मोठा विक्रम त्याने तोडलेला आहे. सलग दोन कसोटीमध्ये शतक शुभमन गिलने केलेले आहे. मागील सामन्यामध्ये देखील शुभमन गिलने 147 धावांची खेळी केली होती आणि या सामन्यामध्ये तर त्याने धावांचे पहाड 269 धावा केल्या आणि पहिला कर्णधार बनला आहे तो इंग्लंडमध्ये जाऊन सर्वोच्च धावसंख्या त्याच्या नावावरती झालेली आहे. इंग्लंडमध्ये विराट कोहलीच्या यादी नावावरती होती आणि बर्मिंगमच्या मैदानावरती भारतीय खेळाडूकडून सर्वात जास्त धावा त्याच्या नावावरती झालेल्या आहे. तर हे रेकॉर्ड, हा स्फोट त्याने केलेला आहे आणि विराट कोहलीला त्याने मागे टाकलेला आहे.